काल नगर परिषद नगरपालिकांच्या निवडणुकांचे मतदान झालं आणि आता त्याचा निकाल हा 21 तारखेवर गेल्यामुळे सगळीकडेच या मतदानानंतर मतपेट्या ज्या ठिकाणी ठेवल्या आहेत त्याची चिंता कार्यकर्त्यांना लागलेली आहे. आपण जर पाहिलं तर मी गंगापूर खुलताबाद या जो मतदारसंघ आहे नगर परिषदेचा, तेथील जे स्ट्रॉंग रूम मध्ये या मतदान पेट्या ठेवलेल्या आहेत तेथे उभा आहे. ही नगर परिषद कार्यालय आहे आणि त्याच्यामध्येच या मतपेट्या ज्या ईव्हीएम मशीन आहे त्या ठेवण्यात आलेल्या आहेत. आपण जर पाहिलं तर काल अनेक ठिकाणी राज्यभर मतदानाच्या वेळेस गोंधळ झाला होता, अनेक ठिकाणी हाणामारी सुद्धा झाली. त्यामुळे आता 21 तारखेपर्यंत ह्या मतपेट्या सुरक्षित ठेवण्याचं काम प्रशासन, पोलीस खातं तसेच कार्यकर्त्यांकडे सुद्धा आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पोलिसांमार्फत इथे संरक्षण देण्यात आलेलंच आहे, पण आता कार्यकर्ते सुद्धा या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर आपला ठिय्या मांडून आहेत. आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत. 21 तारखेला निकाल येणार आहे, तोपर्यंत काय आव्हाने असणार आहेत तुमच्यासोबत या?
आमच्याकडे आता सध्या आव्हान, आमचं गाव फार लहान आहे, सी क्लास नगरपालिका आहे, म्हणून आता तुम्ही बघितलं, तुम्ही आम्हाला बोलवलं का?
बर.
आम्ही स्वतः इथे उभं होतो, कारण की आमची फिकर आम्हाला लागलेली आहे.
हा. बरोबर.
आणि स्थानिक आमदारमुळे आणि निवडणूक
हा.
आयोग जे आहे ना, ते सध्या जे आहे तर सत्ताधारी पक्षाचं जे आहे तर राखेल आहे, राखेल समजलं, राखेल आहे, ते काही त्यांच्या हिशोबाने काही करू शकतात आणि इलेक्ट्रॉनिक मध्ये काही होऊ शकतं. आम्ही आमचं प्रिकॉशन घेतोय आणि आमचं ते कर्तव्य आहे घ्यायचं.
पण पोलीस खात्यावर विश्वास नाही का तुमचा? कारण पोलीस खात्यामार्फत देण्यात आलेलं आहे संरक्षण.
तिथं पोलीस खात्यालाही सुधरून देणार नाही ते. निवडणूक आयोग म्हणजे काय सोपं गोष्ट आहे का आता सध्या? आज हे स्वतंत्र जे संस्था आहे, त्यांनी कसं वागावं, देशामध्ये त्याचा निरोप कसं गेलं पाहिजे, आतापर्यंत कसं गेलं होतं, आज तुम्ही बघताय 10-5 वर्षापासून निवडणूक आयोगाचा काय मेसेज जातो या देशामध्ये. त्यांनी आपली जी संस्था आहे आणि त्याची जी आब आहे ते राखायला पाहिजे.
बरोबर. आज निकाल होता तो लांबणीवर गेलाय, कशा प्रकारे तुम्हाला हे आव्हान असणार आहे या सगळ्या गोष्टी?
नवीन काम.
हे आम्हाला पुन्हा नवीन काम लावून दिलं शासनाने.
बर.
एक 2 दिवस 3 दिवस खूप झाले होते.
हा.
एवढे 10-10 20-20 दिवस लांबणीवर टाकण्याचं कारण काय ते अजूनही कळालं नाही.
बर.
निवडणूक प्रक्रिया पूर्ण पार पडली, फक्त रिझल्ट बाकी ठेवला.
बर.
याचे काय दुष्परिणाम होणार आहे? निकाल तर आजही लागणार आणि 10 दिवसानंतरही लागणारच आहे.
बर.
शासनाने असं धोरण ना करायला नव्हतं पाहिजे, पण आता काय स्थानिक काही नेते मंडळींच्या आग्रहा खातर हे झालेलं आहे असं वाटतं.
पण हा निकाल तो न्यायालयाचा आहे, त्यामुळे याच्यावर तुम्ही आक्षेप घेताय. त्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की निवडणूक आयोगाचा किंवा न्यायालयाचा हा निर्णय आम्हाला सुद्धा पटणारा नाहीये. कशा प्रकारे बघताय याकडे?
नाही, आता जे झालंय निवडणूक आयोगाने केलं किंवा कोर्टाने केलं काही हरकत नाही आहे, पण हा मग इलेक्शनच 2-4 दिवस आधी घ्यायला पाहिजे होतं आणि मुदत थोडी कमी पाहिजे होती. 2-4 दिवसात तरी निकाल निघायला पाहिजे होता.
बर बर बर.
आता 20 दिवस म्हणजे फार झाले. त्याच्याकरता थोडंसं आम्हाला कार्यकर्त्याला सक्षम राहून थोडंसं आजूबाजूने बघायला लागेल, कोण येतंय कोण जातंय, थोडंसं या हिशोबाने आम्हाला आमच्या तयारीनं राहावं लागेल.
म्हणजे तुम्ही इथेच थांबणार आहात का 20 दिवस?
नाही, आमचे दोन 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 चार चार माणसं असं आजूबाजूला फिरणारच याच्या बाजूला, कोण येतं कोण जातं.
बर बर
आणि त्याचे एक ते मुद्दा असा आहे की त्याची जी बॅटरी असते काय असतं, चार्जिंग वगैरे उतरली तर काय होईल काय नाही, ती एक फिकर वाटते ना आम्हाला.
बर बर. तुमच्या म्हणजे तुम्हाला समाधानकारक आहे का जे काही सुरक्षा देण्यात आलेली आहे पोलीस खात्यामार्फत?
नाही, समाधान ते बघा, त्यांचं काम ते प्रशासन त्यांचं काम करेल, ते राखणदारी करतील, काही हरकत नाही आहे, पण आमच्या पद्धतीने आम्ही पण राखणदारी करणार.
नक्कीच आपण जर पाहिलं तर एकीकडे शासनातर्फे प्रशासनातर्फे या ईव्हीएम मशीनचं संरक्षण करणं चालूच आहे, पण दुसरीकडे कार्यकर्ते असो किंवा पक्षातील पदाधिकारी यांचं सुद्धा आम्ही स्वतः याच्यासाठी इथे थांबणार आहोत आणि अहोरात्र याकडे लक्ष देणार आहोत असंही त्यांचं म्हणणं आहे.
लोक इथपर्यंत.
त्यामुळे नक्कीच सगळ्या झालेल्या राडानंतर आणि राज्यभरातील जो निकाल आहे तो 21 तारखेला गेल्यामुळे सगळ्याच पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये आता चिंतेचं वातावरण कुठेतरी आपल्याला पाहायला मिळतंय. मी राम बुधवंत, NavaRashtra, छत्रपती संभाजीनगर.